अ, नमस्कार. आज आपण करमाळा शहरातील मक्का मस्जिद मरकज या ठिकाणी या आलेलो आहोत. खरं तर करमाळा शहरामध्ये नऊ मस्जिद आहेत, त्यातील ही एक महत्त्वाची मस्जिद या ठिकाणी आहे. अ, क मुस्लिम समाजाचे जर महत्त्वाचे सण म्हटले तर वर्षातील दोन सण, त्यातील एक रमजान ईद आणि दुसरी बकरी ईद. आज बकरी ईद निमित्त सर्वच ठिकाणी अ, जे नऊ मस्जिद आहेत या ठिकाणी अ, नमाज पठण केलं जातं. मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव या अ, नमाज पठणासाठी उपस्थित असतात. मग अ, आज आपण अ, दरवेळेस आपण वेगवेगळ्या ठिकाणचं नमाज पठण दाखवत असतो ईदच्या निमित्ताने, तर आज आपण जे काय मक्का मस्जिद या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव आलेले आहेत, एकमेकांना शुभेच्छा देत आहेत आणि अ, इथं शुभेच्छांचा स्वीकारसुद्धा मोठ्या प्रेमभावाने, आदराने घेतला जातोय. या ठिकाणी आता आपण पाहिलं तर एक सामाजिक कार्यकर्ते आणि मुस्लिम समाजाचं एक नेतृत्व करणारे एक व्यक्ती आहेत, अ, उस्मान शेठ तांबोळी. आपण त्यांच्याशी अ, आजच्या ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत असताना काय नेमक्या त्यांच्या भावना आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, शेठ, तुम्हाला प्रथमतः तरी ईदच्या संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीनं शुभेच्छा आणि काय सांगाल, आज बकरी ईद आहे.
आज बकरीद आमचं एक पवित्र असं सण आहे की अल्लानी ज्यावेळेस त्यांचे भक्त होते इब्राहिम अलैहिस्सलाम यांना स्वप्नात येऊन सांगितलेलं होतं की तुमची जी सर्वात तुम्ही प्रेम करणारी जी व्यक्ती असेल किंवा तुमचं ज्याच्यावर प्रेम असेल त्याची कुर्बानी करा. म्हणजे ती एक परीक्षा होती त्यांची. मग त्यावेळेस ते बेचैन झाले, मला सर्वात प्रेमाची वस्तू तर माझी माझा मुलगाच आहे. तर त्यावेळेस त्यांच्या मुलांनी सांगितलं की तुम्ही कसलीही काळजी करू नका आणि देवाच्या फरमानाप्रमाणे, अल्लाच्या फरमानाप्रमाणे तुम्ही माझी कुर्बानी करा. त्याप्रमाणे त्यांनी कुर्बानीसाठी त्यांच्या मुलाला ज्यावेळेस ठेवलं आणि त्याच्यावर सुरी चालवायची म्हणलं तर त्यावेळेस त्याच्या जागी ते बकरीद आली. हां, ती प्राणी आला. म्हणजे ही सर्व देवाचं करिश्मा होतं, एक आपल्या भक्ताची परीक्षा होती, त्याच्यात ती पास झाली. कुर्बानी हा त्या याचं मांस रक्त काय देवाला मिळत नाही, ती एक भावना आहे की त्याच्यावरचं प्रेम की तुम्ही देवासाठी काय करता, आणि ते पण सर्व लोकांचं वाटलं जातं.
अशी एक आणि या सणानिमित्त सर्वजण एकत्र येतात, बंधुभावाप्रमाणे सर्वजण जमून असतात आणि एक चांगला संदेश सर्व भारतामध्ये जातो, आपल्या सर्व देशामध्ये सर्व लोकांमध्ये पोचतो. इतक्या वर्षापासून हा सण साजरा होत आहे. काही लोकांनी काही असतं त्यांच्यामध्ये, ते लोक त्या भावनेला समजत नाही. जे भारताची गंगा जमुना तहजीब ज्याला म्हणतो प्रेम, हिंदू मुस्लिमांचं प्रेमात आपण इतके वर्ष इंग्रजाच्या सत्तेतून सर्वांनी मिळून इंग्रजाशी संघर्ष युद्ध करून महात्मा गांधीजी जे राजकीय थोर पुरुष देश सेवेत लागलेले होते, देश स्वतंत्र करण्यासाठी लागलेले होते, त्यांच्यामुळं हा स्वतंत्र देश घडलेला आहे. त्याच्यात सर्व बांधवांचं, सर्व समाजाचं वाटा आहे. म्हणून ही पहिल्यापासून दिवाळी, दसरा, रंगपंचमी, ईद, रमजान, बकरी ईद, मोहरम सर्व मिळून एकत्र आपण करत असतो. पण त्याला खोडा घालायचं काम काही नालायक लोक करतात, त्याचं दुःख वाटतं की मेल्यानंतर आपण सर्वजण एकाच ठिकाणी जाणार आहोत. बघायचा चष्मा वेगवेगळा आहे, कोण ह्याप्रमाणे बघतो, कोण निळ्याप्रमाणे बघतो, कोण लालप्रमाणे बघतो, कोण काळ्याप्रमाणे बघतो, कोण हिरव्याप्रमाणे बघतो, कोण पांढरा. पण रंग रंग एकच आहे, पाण्यातच मिसळून करावे लागतात ते रंग. शेवटी आपण कोरोनामध्ये बघितलं, कोण हिंदू होता, कोण मुसलमान होता किंवा काय, हा देव हा देवाने एक चिमटा काढलेला होता सर्व जगातल्या मानवांना, पण मानव सुधरत नाहीत.
जात फक्त एकच होते, माणुसकीची.
तो काळापुरता देव या आठवणीत आला त्यांना आणि त्याच्यानंतर परत पहिले पाडे पंचावन्न झालेली. देवाच्या चरणी, अल्लाच्या चरणी हीच प्रार्थना आहे, सर्वांनी भावा भावाभावाप्रमाणे राहावं, सर्वांची एकमेकाची इज्जत करावी आणि ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे त्या स्वातंत्र्य सेनानीला सेनानींना दोषद्रोही म्हणून मानू नये. तुम्ही आजचे दिवस बघताय, जी स्वतंत्र तुम्हाला मिळालेली ते भारताला ज्या ज्या लोकांनी स्वतंत्र होण्यासाठी त्याग केलेला आहे, कुर्बानी दिलेली आहे, त्याची आठवण ठेवा. वरचा देव पाहणार आहे, अल्लाह पाहणार आहे आणि सर्वांचं तोलमाप होणार आहे, लक्षात ठेवा. या सणानिमित्त सर्व आमच्या भारतीयांना आमच्या मुस्लिम समाजातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या सणामध्ये आपणही सामील व्हा. आणि आमचे आम्ही अल्लाह चरणीसुद्धा ही दुवा केलेली आहे की आमच्या भारत देशाला कोणाची वाईट नजर लागू लागू नये म्हणून. भारत देशाकडं करडी नजर बघून कोणाची ताकद नाही आणि कोणाची हे धा धाडे कोण धाडसी करू शकणार नाही.
तर या ठिकाणी अ, अल्ताफ शेठ तांबोळे आहेत. अ, ते सुद्धा मुस्लिम समाजामध्ये एक चांगल्या प्रकारे अ, जे युवक असतील किंवा मुस्लिम समाजाच्या सर्वच कार्यामध्ये एक अग्रेसर नाव असलेलं अल्ताफ शेठ तांबोळी, त्यांचंही आपण या ठिकाणी विचार जाणून घेऊ. अ, आता बकरी ईद आहे आणि रमजान ईद मागील एक दोन अडीच महिन्यापूर्वी झाला, दोन सण महत्त्वाचे आहेत, तरीसुद्धा कुठेतरी एक मुस्लिम समाजामध्ये कुठेतरी विभागला जातोय असं वाटतंय का?
नाही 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 मुस्लिम समाज कुठंच विभागला गेला नाही, सगळे एकाच जागी आहे. ज्याला त्याला ईश्वराला खुश करायचा अधिकार आहे, मग जो तो आपल्या आपल्या मार्गाने करतो. आता समजा ह्या मशिदीत नमाज आहे, परत नुराना म नुरानी मशिदीत नमाज आहे, परत म्हटलं जामा मशिदीत नमाज आहे, परत मोहल्ल्यामध्ये नमाज आहे, परत तुम्हाला सांगतो बायपासला म नमाज आहे. मग कमीत कमी मौलालीच्या माळावर तिथल्या मशिदीत नमाज, सात मशिदी एकदम टाच आहे. तुम्ही तर आत्ता बघितलं, इथं मशिदीत जागा नव्हती नमाजीला, सात मशिदी. काही लोक की बाबा ज्यांचं कमी शिक्षण आहे, आता समजा माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झाले आणि ह्यांचं शिक्षण दहावी झाले, काय तुम्ही जास्त मान कोणाला देता आणि ग्रॅज्युएशनवाल्याला देता का दहावीवाल्याला देता? मग तेच लपडं आहे की बाबा ग्रॅज्युएशनवाल्याच्या पाठीमागं आम्ही नमाज पडतोय, दहावीवाल्याच्या मागं नमाज पडत नाही. मग ज्यांनी त्याने आपला आपला निर्णय घ्यायचा, दोन चारशे लोकं जातात पडतात, त्याबद्दल आम्हाला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, बोलून घ्यायचं बी नाही. हे तर आमचा सण चांगल्या प्रकारे आणि सगळ्यांना योग्य संदेश जाईल ह्या पद्धतीने साजरा करतोय. सर्व धर्म समभाव सगळ्यांना घेऊन आम्ही चालतोय. कुर्बानी सर्व समाजाला मिळून मिसळून चांगल्या पद्धतीने कोणालाही त्रास न होणार न होता चांगल्या पद्धतीने कुर्बानी करण्याचे सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीनेच कुर्बानी होईल. आजपर्यंत सगळे सण आम्ही समजा दोघं बंधू, म्हणजे गणपती असो, नवरात्र असो किंवा संगोबाची जत्रा असो, दिंडी असो, सगळ्या गोष्टी, ईद असो, सगळं आम्ही मिळून मिसळून करतोय. सर्व हिंदू मुस्लिम एकत्रित होऊन काम करायचं आमचं पहिल्यापासून ध्येय आहे. आणि ही नाळ आमची जवळजवळ आज नाही कित्येक वर्षापासून आहे आणि ती कायम राहील ह्याच्या पुढं. राहता राहायला तुम्ही काढला होता काश्मीरचा विषय, तो जो हल्ला झाला तो निषेधनीयच आहे. त्यांनी विचारून हाणलं किंवा न हाणलं, पण हाणलं कोणाला?
भारतीय
भारतीयांना. ती भारतीय कोण? आमचे बंधू बहिणीच होत्या ना. हां, त्यांच्यावर हल्ला करणं म्हणजे तो नालायकपणा आहे. आणि त्या पाकिस्तानला त्याची लायकी दाखवायचं काम आम्ही पहिल्यांदा करू. मुस्लिम समाज पहिल्यांदा तिथं छातीचा कोट करून उभा राहील, एक एक पाकिस्तानला काढून मारू, हे आमचे. आणि ज्यावेळी देश स्वतंत्र झाला, सगळ्यात जास्त ज्यांनी कुर्बानी दिली ती उलमा होते. पहिल्या स्टार्टिंगला उलमांनी कुर्बानी दिलेली आहे ह्या गोष्टीचा. आणि तुम्हाला जर तेच बघायचं असेल, जे गेट ऑफ इंडिया आहे त्याच्यावरती जे तुम्हाला सांगतो राष्ट्रीय स्म स्मारक आहे, त्याच्यावर सगळ्यात जास्त मुस्लिम उलेमांचे नावं आहेत.
काय म्हणजे शहीद झालेले आहेत.
जे शहीद झालेले.
काय त्यामुळं कोणी असं म्हणायचं कारण नाही देश फक्त एका जातीपुरता मर्यादित आहे. सगळ्यांनीच ह्या दे- दे- देशासाठी कुर्बानी दिलेली, सगळे देशाचे नागरिक ह्या देशाचे मालक आहे. कोणी एक मालक होऊ शकत नाही आणि होऊ देणार बी नाही. आम्हाला राष्ट्रीयच्या जे संविधान आहे, जे बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जे संविधान लिहून ठेवलेलं आहे, ते सगळ्यांचा बाप आहे बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी जे संविधान लिहून ठेवलेलं आहे त्या संविधानाच्या पलीकडं आणि अलीकडे येण्याची कोणाची ताकद नाही. आणि त्या संविधानानुसार आम्ही सर्वजण त्या संविधानावर विश्वास ठेवून ह्या देशात राहतो आणि ह्या देशाची सेवा करतो आणि ह्याच्या पुढे ह्या देशाची सेवा करत राहू.
मौलाना.
मला
तर अ, या ठिकाणी आपल्यासोबत मौलाना आहेत.
मला ते नमाज.
नेमका आजचा आजचं नेमकं कशा प्रकारे अ, बकरी ईदचा काय कार्यक्रम झाला, कशा प्रकारे अ, या ठिकाणी मुस्लिम समाजाला सुद्धा मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या, काय त्यांनी अ, अल्लाकडे दुवा मागितली, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
अल्हम्दुलिल्लाह, यहाँ पर मक्का मस्जिद के अंदर ये ईद उल अज़हा की नमाज़ अल्हम्दुलिल्लाह आफ़ियत के साथ में हुई और जितने भी हमारे मुसलमान भाई आए थे, हर एक को ये पैगाम दिया गया कि भाई ईद ये ईद है, इस ईद के मौके पर हर एक से मिले और ऐसा इस ईद उल अज़हा के मौके पर कोई ऐसा काम ना करे जिससे दूसरों को तकलीफ़ हो. इसलिए कि हमारा जो इस्लाम मज़हब है ये पाक साफ़ मज़हब है, अमन अमान वाला मज़हब है और हर एक को सुकून और चैन देने का वाला ये मज़हब है. तो हम ये जो ईद है इस मौके पर हम हर एक को खुशी तकसीम करें, हर एक के साथ में अच्छा रहे, किसी को तकलीफ़ हो जाए ऐसा कोई हम काम ना करें. अल्हम्दुलिल्लाह ये ईद की नमाज़ यहाँ पर अच्छी तरीके से अदा हुई. ठीक.
तर नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं किंवा जे इथं मुस्लिम समाज बांधव होते हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनीसुद्धा अ, या ठिकाणी नमाज पठण केलं. ज्यावेळेस आपण अ, उस्मान शेठ तांबोळे असतील किंवा अल्ताफ शेठ तांबोळे असतील यांना आपण विचारलं की कुठेतरी मुस्लिम समाजामध्ये कुठे गटबाजी दिसून येते का, तर तशा प्रकारे कोणताही प्रकार आमच्या समाजामध्ये नाही आहे. ज्याला त्याला अ, ईश्वराची भक्ती करणं आणि ती कुठे करावी त्याच्यावर काही बंधनं नाहीत. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या मर्जीनुसार ते भक्ती करतो. कोणी दर्गावर जातं, कोणी मस्जिदीमध्ये अ, ती भक्ती करतं आणि ईश्वराला प्रसन्न करण्याचा तो प्रयत्न करत असतो. त्यामुळे त्याचा कोणीही चुकीचा अर्थ काढू नये अशा प्रकारे ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे देशामध्ये शांतता, एकता आणि समरसता किंवा बंधुभाव, सर्व धर्म समभाव ही जी नांद नांदण्यासाठी आम्हीसुद्धा ईश्वराकडे, अल्लाकडे प्रार्थना केलेली आहे. आणि इथून पुढेसुद्धा जर भारत देशा भारत देशावर जर कोणता दहशतवादी हल्ला होत असेल किंवा तशा प्रकारचं जर कोण कृत्य करत असेल तर छातीचा कोट करून सर्वात पह सर्वात आधी मुस्लिम समाज हा पुढे असेल अशा प्रकारची ही ग्वाही आणि अशा प्रकारचा ठाम विश्वास या ठिकाणी अ, अल्ताफ शेठ तांबोळी यांनी सुद्धा व्यक्त केलेला आहे. तरी आज बकरी ईद, या बकरी ईदच्या सर्वच आमच्या प्रेक्षक प्रेक्षकांना शुभेच्छा. धन्यवाद.